नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत निलंगा शहरातील एक प्रतिष्ठित व्यापारी विलास पाटील आहेत. निलंगा शहरातील संभाजी कृषी सेवा केंद्राचे ते मालक आहेत. निलंगा शहरातील एक प्रतिष्ठित व्यापारी असा त्यांचा हा जो काही प्रवास आहे, थक्क करून टाकणारा अशा प्रकारचा प्रवास आहे. त्यांनी जे काही आज यश मिळवलेलं आहे त्यामध्ये त्यांनी फार मोठा अशा प्रकारचा संघर्ष केलेला आहे. तर नेमकं त्यांनी केलेला जो काही संघर्ष आहे हा संघर्ष आज आपण श्री पाटील यांचे संवाद साधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, आज निलंगा शहरामध्ये एक प्रतिष्ठित व्यापारी म्हणा किंवा एक कोट्याधीश व्यापारी म्हणा असा तुम्हा तुमचा नावलौकिक आहे. तर हा जो काही प्रवास आहे साहजिकच एका दिवसामध्ये झालेला नाही. तर तुम्ही हे जे काही यश मिळवलेलं आहे किंवा तुम्ही जे काही संघर्ष तुमच्या जीवनामध्ये केलेला आहे त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल? सुरुवात कुठून झाली, कसं झालं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
तर सर बघा, सुरुवात झाली माझी एकोणीसशे ऐंशीपासून. मी जेव्हा गावामध्ये बेकार परिस्थितीमध्ये फिरत होतो त्याच्यातून मला मार्ग सापडला. मी निलंग्याला येऊन गोविंद ट्रेडिंगमध्ये सुरुवातीला नोकरीच्या काळामध्ये तिथं नोकरी करायला सुरुवात झाली. तिथून माझी सुरुवात झाल्यानंतर मला तिथून चांगली माहिती मिळाली, चांगला अभ्यास मिळाला. शेठजीनं मला चांगल्या प्रकारे विद्या दिली. त्या जोरावर मी पुढे वाटचाल माझी चालू झाली. त्यानंतर परत मी दहा वर्षे शेठजीकडे नोकरी करून काढली. तिथून मला चांगला अनुभव आला, चांगल्या प्रकारे मला विद्या भेटली तिथून. तिथून मी परत गेलो जोडदाबके सरपशी. तिथं खूप मोठी जबाबदारी माझ्यावर पडली. तिथं सोळा वर्षे काम केलं मी. तिथल्या अनुभवाच्या जोरावर मी माझं स्वतः दुकान टाकून आज ह्या रूपात मी आलेलो आहे.
म्हणजे निलंगा शहरातील श्री सोमानी आणि निलंगा शहरातील श्री जोळदापके सर यांच्या या ठिकाणी तुम्ही जवळपास त्या दुकानामध्ये किती दहा आणि सोळा सव्वीस वर्ष नोकरी केली.
हां, पंचवीस सोळा, हा.
आणि त्याच्या अगोदर पण तुमचं जे काही शालेय जीवन आहे त्यामध्ये पण तुम्हाला फार संघर्ष करावा लागला होता, काय नेमकं?
हो ना, त्यावेळी खूप संघर्ष करावा लागला. तेव्हाची परिस्थिती फार हलकीची होती. तर एवढी काही म्हणजे उद्योगधंदे नव्हते, तो मोलमजुरी मिळत नव्हती. त्या हलकीतून आम्ही इथपर्यंत माझा प्रवास झालेला आहे. आणि हे जे दुकान टाकले दोन हजार चारमध्ये, हे माझ्या मागच्या अनुभवानं, माझा मागचा अनुभव चांगला असल्यामुळं मला चांगला धंदा करायची संधी मिळाली. आणि मला माझ्या सुरुवातीच्या गिरायकापासून आतापर्यंत गिरायकांनी मला साथ दिली. जे मोठे मोठे शेतकरी होते, शेतकऱ्यांनी मला साथ मिळाली. आणि मी जे धंदा केलो हे सगळं इमानीचा धंदा केलेला आहे. ह्याच्यामध्ये मी कुठली क क क म्हणजे काटकसर केलेली नाही. ब्रँडेड कंपन्याचे माल ठेवलो, ब्रँडेड कंपन्याचे मी कामं घेतलो. आज माझ्याकडे जुहारीचं काम आहे, माझ्याकडे कोरोमंडल कंपनीचं काम आहे. ह्या कंपनीच्या जीवावर माझा धंदा वाढलेला आहे. आणि त्या पद्धतीने आपण गिरायकामध्ये एक प्रकारचा ठसा उमटवलेला आहे. आणि शेतकऱ्याचा खूप मोठा माझा विश्वास असल्यामुळं मी इतकं इतकं पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर, तुम्ही आत्ता सांगितलं की जवळपास सोळा आणि दहा सव्वीस वर्ष तुम्ही दोन ठिकाणी सेवा केली किंवा नोकरी केली.
होय होय
मग आता त्यानंतर तुम्ही स्वतःचं काय संभाजी कृषी सेवा केंद्र चालू केलं, मग त्यासाठी भांडवल लागतंय. तुमची जी काय आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची होती, मग हे जे काही भाग भांडवल म्हणा किंवा भांडवल म्हणा तुम्ही नेमकं कुठून निर्माण केलं?
होय. हे माझे पाहुणे रावळ्याची काही साथ घेतली, काही कंपन्यांना मदत केली, काही वरल्या व्यापाऱ्यांना मला मदत केली.
हम्म हम्म
बाबा सुराज पाटील एक चांगल्या प्रकारचा बिझनेसमॅन आहे, नोकरीच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे नोकरी करून उद्योगधंदा चांगला टिकविलेला आहे.
हम्म हम्म, हम्म.
त्याच्या भरोश्यावर मला कंपन्यांना साथ दिली आहे, माझ्या वरल्या व्यापाऱ्यांना साथ दिले, माझ्या माझ्या पाहुण्यांना साथ दिली, माझ्या मित्रांना साथ दिली.
हम्म.
त्या सा त्या धंद्यामध्ये मी ह्या त्याच्या संमती मी पुढे आलेलो आहे.
सोमानी म्हणा किंवा जोळदापके सर म्हणा, या कुटुंबियासोबत आज तुमचे संबंध कसे आहेत?
हम्म. हम्म. आणि चांगल्या प्रकारे माझे संबंध आहे दोघांसोबत बी.
हम्म, हम्म.
आणि मी जोळदेव सरच्या घरी जातोय आणि मी सोमानी सरच्या घरी जातोय, ह्यांच्यामध्ये कुठला माझा दुजाभाव झालेला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माझे चांगले मागे तसं पुढे माझे आणि तिथं संबंध चांगले आहेत.
आता तुमचं जे काही शिक्षण आहे, शिक्षण त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
माझं शिक्षण झालं तर दहावी पास आहे मी.
हम्म.
याच्या पुढे मला शिक्षण करायची काही योग आले नाही आणि तेव्हा माझी परिस्थिती फार क बेकारची असल्यामुळे मला पुढे शिक्षण करता आलं नाही, म्हणून या क्षेत्रामध्ये वळलो नोकरीच्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नोकरी करत करत इथपर्यंत माझा प्रवास झाला आणि चांगल्या प्रकारे सेवा दिल्यामुळे माझे गिऱ्हाईक आणि माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
आज ते तुमचं काही संभाजी कृषी सेवा जे काही केंद्र आहे, निलंगा म्हणा किंवा निलंगा तालुक्यातील म्हणा, की नामवंत अशा प्रकारचं कृषी सेवा केंद्र म्हणून ओळखलं जातं आहे. तर नेमकं तुमच्याकडे आता सव्वीस वर्षाचा अनुभवाच्या बळावरती तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू केला आणि त्याच्यानंतर किती वर्ष झालं तुमच्या स्वतःच्या संभाजी कृषी सेवा केंद्राला?
आता माझ्या स्वतःला वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झाले. म्हणजे हे वीस आणि अगोदरचे सव्वीस वर्ष, बरोबर?
हो.
तर सेहेचाळीस वर्षाचा तुमचा अनुभव आहे. मग आता नेमका संभाजी कृषी सेवा केंद्रामध्ये नेमका कोणत्या कोणत्या एजन्सी आहेत, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
आता माझ्याकडे ह्या दुकानामध्ये तर ते जुहारी केमिकलची एजन्सी आहे, कोरोमंडलची एजन्सी आहे आणि पेस्टिसाईडमध्ये तसं नामांकित चार पाच कंपन्याचे कामं आहेत.
हां. हम्म. हम्म, हम्म.
ह्या ब्रँडेड कंपनीच्या जीवावर आपण धंदा एवढ्या मोठ्या प्रमाणात करतो आहे.
हम्म, हम्म.
आणि एव माझ्याकडे जे एवढ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्या बघून माझ्याकडे शेतकरी आकर्षित होतोय, त्यामुळे माझा धंदा एवढा मोठा वाढलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता संभाजी कृषी सेवा जे काही केंद्र आहे, आता तुम्ही जवळपास जेव्हा चालू केलं त्यावेळेस तुमचं भांडवल किती होतं?
होय. मी जेव्हा चालू केलं तेव्हा मी बँकेत भांडवल, माझ्याकडे दुसरं भांडवल काहीच नव्हतं.
हां हां.
मी बँकेत भांडवल आणि माझ्या कंपन्याचे पैसे आणि माझ्या वरल्या व्यापाऱ्याने मला मदत केली, त्याच्या जीवावर मी आता मी इतका धंदा केलेला आहे.
हम्म. हां हां.
आता आणि माझ्याकडे बँकेचं कर्ज आहे, स्वतःचे भांडवल मला तयार झाले.
नाही नाही, पण तरी तुम्ही काय ना काही गुंतवणूक केली असेल ना, एखादं दुकान चालवायचं म्हणल्यानंतर काहीतरी गुंतवणूक करत, ते किती रुपये तुम्ही त्यावेळेस गुंतवले होते संभाजी कृषी सेवा केंद्रामध्ये सुरुवातीला?
हो ना. तेव्हा तेव्हा माझ्या हां त्यावेळेस माझ्या मामानं मला दोन लाख रुपये दिलेले होते धंदा करायसाठी.
हां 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 हां.
त्या मामाने दोन लाखावर आणि माझ्या कम माझ्या वरल्या पार्टीच्या भरोश्यावर मी धंदा चालू केला.
हम्म.
त्यामुळे मी थोडं थोडं आता प्रगती करून इथपर्यंत पोहोचलेला आहे.
आज संभाजी कृषी सेवा केंद्राची गुंतवणूक किती आहे किंवा आज भांडवल किती आहे सांगता येईल काय?
आज असेल तर पाच पन्नास लाख रुपये भांडवल आहे सर. तसं बँकेत माझं वैयक्तिक पाच पन्नास लाख भांडवल तयार केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
त्यावेळी माझं फार मोठं गुंतवणूकही झालेली आहे.
हम्म, हम्म.
आज स्वतःचं घर आहे, स्वतःची जागा आहे, स्वतःचं गोडाऊन आहे.
हम्म, हम्म.
असं जेमतेम परिस्थिती मी आणि सध्या माझी परिस्थिती काही तेवढी चांगल्यापैकी नाही आहे, त्याकडे मी माझा ठीक धंदा आहे.
हम्म. आता तुमची जे काही नेमकी वार्षिक जे काही उलाढाल आहे ते वार्षिक उलाढाल काय असेल सांगता येईल?
हां. माझी वार्षिक उलाढाल कमीत कमी पाच ते साडेपाच कोटीपर्यंत जाते वार्षिक उत्पन्न.
हम्म, हम्म, हम्म.
माग माग मागच्या वर्षी चोवीस पंचवीसला जवळपास पावणे पाच कोटीचा माझा व्यवहार होता.
हम्म, हम्म.
हे औषध दुष्काळ पडल्यामुळे आता पाणी पाणी कमी आहे, पाऊस कमी आहे, आता बोय का होते ती पुढे आता म्हणजे बरा बरा धंदा झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता तुम्हाला हे जे काही यश मिळालेलं आहे, निश्चितच बाबा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवात केली आणि आज निलंगा शहरामध्ये एक कोट्याधीश व्यापारी म्हणा किंवा प्रतिष्ठित व्यापारी म्हणा तुम्ही नावलौकिक संपादन केलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला हे जे काही यश मिळालं आहे, नेमकं तुम्हाला यश मिळण्याचं नेमकं काय कारण आहे? का तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एवढे यशस्वी होऊ शकलात?
हे एक यश मिळायचं कारण म्हणजे कसं सर, आपल्यावरला जे शेतकऱ्याचा विश्वास आहे आणि माझ्याकडे जे कंपनीचे कामं आहेत आणि सगळे ब्रँडेड कंपनी कामं असल्यामुळं आणि आपण शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे सेवा देत असल्यामुळं आणि डोर टू डोर आम्ही जाऊन तिथं पोहोचल्यामुळं शेतकऱ्यापर्यंत तेच आपलं भांडवल आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे माझा धंदा एवढा मोठा वाढलेला आहे, म्हणून इथपर्यंत मी आलो.
हम्म, हम्म, हम्म. सेहेचाळीस वर्षापूर्वी ज्यावेळेस तुम्ही सोमानी यांच्या कृषी सेवा केंद्रामध्ये मुनीम म्हणा किंवा कामगार म्हणून कामाला होता, त्यावेळेस कधी वाटलं होतं की निलंगा शहरामध्ये आपलं विलास पाटील यांचं की कृषी सेवा केंद्र उभारेल असं कधी वाटलं होतं?
होय होय. नाही, त्यावेळेस मला कधी वाटलं नाही सर.
हां हां
फक्त आपण नोकरी करतो, माझी परिस्थिती फार बेकार होती.
हां हां.
बेकारी परिस्थितीमध्ये फक्त उदरनिर्वाह भागासाठी आपण नोकरी करत होतो त्यावेळेस.
हम्म, हम्म, हम्म.
नोकरीच्या पोटामध्ये असं यश येत यश येत यश येत गेलं मला, त्यामुळे मला धंदा उभा टाकायची मला संधी मिळाली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता मागे जीवनामध्ये मागे वळून बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला की तुम्ही काहीच नव्हतात, शून्यातून तुम्ही एक आज मोठं विश्व निर्माण केलेलं आहे.
होय होय
मग आता हे सगळं बघितल्यानंतर आज तुमचं जे काही नावलौकिक म्हणा किंवा काय ना काय तुम्ही चांगल्या प्रकारे गुंतवणूक केलं आहे किंवा चांगलं तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेला आहात, हे सगळं बघितल्यानंतर आता तुम्ही सांगितलं तुमच्या जे काही दोन मुली आहेत अतिशय चांगल्या घरी दिलेल्या आहेत, बरोबर?
होय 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 होय
एक मुलगा आहे तुमचा, तो पण मुलगा तुमचा जो काही हा जो काही बिझनेस आहे अतिशय सक्षमपणे चालवत आहे, तुम्हाला आता मदत करत आहे.
होय.
मग हे सगळं बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला नेमकं?
काही नाही सर, मी आता समाधानी आहे.
हां हां हां.
कारण मी आता पण जे सेवा केलो मार्केटमध्ये सगळ्याचा मला पाठिंबा मिळाला.
हम्म.
माझे मार्केटमध्ये जे माझे व्यापारी बंधू आहेत ते पण मला पाठिंबा दिले आत्तापर्यंत, मला त्यांनी सहकार्य केले.
हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
या माझ्या पूर्ण व्यापारी बांधवाच्या सहकार्यामुळे पण मी इथपर्यंत आलो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माझ्या मुली चांगल्या घरी गेल्या, माझा मुलगा कर्तबगार आहे. आता मुलाचं मला भरपूर मोठं सहकार्य मिळालं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता पंच्याहत्तर टक्के काम माझा मुलगा आणि कांत करतो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मी कांत म्हणजे माझा भाचा, तो सुरुवातीपासून कांतच म्हणजे दुक दु म्हणजे दुकान बघत होता.
कांत म्हणजे कोण? हां हां हां. म्हणजे आता तुमचे भाचे कांत आणि तुमचे चिरंजीव संभाजी या माध्यमातून.
हां, आणि मुलगा संभाजी, हां, ह्या दोघांमुळे आता धंदा बऱ्यापैकी चालतो आहे.
हां.
आता मी तेवढं काही मध्ये काही इंटरफेअर करत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे दोघं आल्यामुळे मग धंदा चांगल्यापैकी वाढलेला आहे.
मग आता काही नसताना तुम्ही एवढं केलात, आता तर बरंच काही तुमच्याकडे आहे, मग आता भावी काय योजना?
होय भाई, काही नाही, हे धंदा टिकून ठेवणे हेच माझं भावी उद्देश उद्देश आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जिथपर्यंत मला गिरायकाला चांगली सेवा देता येईल ते माझा प्रयत्न राहील.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
इथून पुढल्या काळात मी कधी गिरायकावर नाराज करू देणार नाही आणि गिरायकाची काही गैरसोय माझी होईल असं मी कधी वर्तणूक करणार नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हाच माझा उद्देश आहे पुढे चालून. मी
सर, मराठी जे काही मुलं आहेत, सुशिक्षित मुलं, की धंदा करायला घाबरतात.
हं, हं, हं.
आता तुमचा तर जवळपास या धंद्यातला शेहेचाळीस वर्षाचा अनुभव आहे.
होय.
जर समजा एखाद्या सुशिक्षित मुलाला वाटलं की आपण कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून आपण आपल्या व्यवसायाची सुरुवात करावी, तर अशा तरुणांना, अशा युवकांना शेहेचाळीस वर्षाचा अनुभव असलेले या क्षेत्रातील विलास पाटील नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून काय सांगतील?
हं, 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 हं. नाही नाही, धंदा करायला कसं आहे सर, धंदा करणं सोपं आहे, पण भांडवल खूप लागतं धंद्याला.
हां.
ह्या भांडवल लागते, पुन्हा माणसं पाहिजे, पाठबळ पाहिजे आणि एका माणसाचा धंदा नाही आहे हे, त्याला घरचे कमीत कमी एक दोन तर माणसं पाहिजे आणि पैसा खूप लागतो धंद्याला ह्या.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे धंदा करणं सोपं आहे, पण ह्या गोष्टी जरा अडचणीच्या वाटतात.
हम्म. तुमच्या या व्यवसायामध्ये मार्जिन खूप आहे, मार्जिन खूप आहे असं म्हणलं जातं, नेमकं काय?
मार्जिन आहे असं म्हणतात, बरोबर आहे, पण मा भांडवलच्या हिशोबाने मार्जिन फार कमी आहे सर.
हां. हम्म, हम्म, हम्म.
ह्या धंद्याला जेवढं काही पैसा लागतो, जेवढं भांडवल लागतं आहे, त्या हिशोबामध्ये पटीमध्ये मार्जिन फार कमी आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तरी पण टर्नओव्हर जास्त असल्यामुळं हे धंदा आपल्याला परवडत आहे.
हम्म, हम्म. हम्म.
हेच उद्देश, दुसरं काही नाही.
मग आता या व्यवसायामध्ये जसं तुम्ही सांगितलं तसं काही नेमकं अडचणी पण असतील.
होय,
शेहेचाळीस वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करता म्हणजे निश्चितपणे काही चांगल्या बाबी म्हणा किंवा काही अडचणी पण तुम्हाला माहीत असतील. तर या व्यवसायामधल्या अडचणी काय आहेत, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
अडचणीचा संबंध काही येत नाही सर.
हां
आपण जर व्यवस्थित धंदा केलो तर आपण अडचणीला सामोरे जायची गरज पडत नाही.
हां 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 हां.
आपण व्यवस्थित जर चांगल्या प्रकारचे बियाणं दिलो, चांगल्या प्रकारचे खतं दिलो गिरायकाला, चांगली सेवा दिलो, अडचण आपला अडचण येणारच नाही सर.
हम्म.
याच्यामध्ये दोन पैसे शेतकरी आपण देऊनच जाणार आहे, हे कुठली अडचण येणार नाही.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म.
फक्त आपण चांगल्या हिशोबानं धंदा करायला पाहिजे, गिरायकाचा विश्वास संपादन करून घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म.
जेवढा तुम्ही विश्वास संपादन करून घ्याल तेवढा धंदा वाढणार आहे. आणि त्याच्या जीवावर मी एवढा मोठा झालो आहे आता की गिरायकाचा माझ्यावर खूप मोठा विश्वास आहे आणि मी गिरायकाला चांगल्या प्रकारे सेवा दिल्यामुळं माझ्याकडे गिरायक आणि मी चाळीस वर्ष माझ्या गिरायक टिकून आहे, तेच गिरायक आतापर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
हेच माझा फायदा आहे.
म्हणजे ग्राहकांना जेवढी काही दर्जेदार सेवा देता येईल आणि जेवढं काही गुणवत्तापूर्ण अशा प्रकारचं काय माल देता येईल ते देण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे, त्यामुळेच तुम्ही या क्षेत्रामध्ये फार मोठं यश संपादन केलं आहे.
हम्म, हम्म. हो ना.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.